आज आपण चवीला अतिशय खमंग व रुचकर लागणारं साबुदाण्याचं थालीपीठ बनवतोय. तर बऱ्याच वेळेस आपण उपवासाच्या दिवशी साबुदाणा भिजवायला विसरून जातो. अशा वेळेस हे थालीपीठ तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. करायला खूप सोपं आहे. तर लगेच रेसिपीला करूया सुरुवात. नमस्कार, Vaishalis Recipe सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधून याला फिरून घ्यायचंय. तर आता इथे मी साबुदाणा फिरून घेतलाय, हातावर घेऊन तुम्हाला दाखवते. तर इतपत जाडसर ठेवलाय. माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, तर असाच फिरून घ्यायचा आहे, फार बारीक याची पूड करायची नाही. हा फिरवलेला साबुदाणा आता एका भांड्यात काढूया आणि जेवढा साबुदाणा घेतला होता तेवढं मी सुरुवातीला अर्धा कपच यामध्ये पाणी घातलंय. तर हे पाणी पूर्ण साबुदाण्याने शोषून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. तर आणखी थोडं पाणी घालायचंय. चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया आणि याला असंच आता एक 10 ते 15 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे साबुदाणा थोडासा भिजतो. इथे मी आता एक बटाटा घेतलाय, तर हा धुवून याचं साल काढून घ्यायचंय आणि आता किसनीवर किसून घेऊया. तर किसनीची जी बारीक बाजू असते त्यानेच किसून घ्यायचंय. हे साबुदाण्याचं पीठ भिजून पण 10 ते 15 मिनिट झाली आहेत. हे पीठ हातावर घेऊन पाहिलं तर असं थोडंसं मऊ झालेलं आहे. यामध्ये आता हा बटाट्याचा किस घालायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत, म्हणजे याचा तिखटपणा यामध्ये छान उतरतो. अर्धा इंच आलं किसून घेतलं होतं, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचंय आणि अगदी पाव चमचाच मिरीपूड घातली आहे. कोथिंबीर घालायची आहे. तर यातले जे जिन्नस तुम्हाला उपवासाला चालतात तेच घाला. आमच्याकडे हे सगळे जिन्नस चालतात त्यामुळेच मी घातलेत. साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर यामध्ये सुरुवातीला पाणी घालू नका, थोडंसं आधी मिक्स करून घ्या आणि मग गरज पडेल तसं पाणी घालायचं आहे. तर चांगलं हाताने दाबून दाबून मिक्स करायचं आहे. याचा गोळा तर व्यवस्थित झालेला आहे, पण पीठ मला थोडंसं विसविसं वाटतंय, व्यवस्थित बाइंडिंग आलेलं नाही, कारण साबुदाणा पाणी भरपूर शोषून घेतो. तर आणखी यामध्ये पाणी घालूया. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि चांगलं याला मळून घ्यायचंय. आपण कणकेला जसं दाबून दाबून मळून घेतो तसंच करायचं, म्हणजे पिठाला छान एकजिनसीपणा येतो.
तर जवळपास यामध्ये मी आणखी पाव कप पाणी घातलेलं आहे. तर आता तुम्ही हे पीठ पाहू शकता, छान आपण थालपीठासाठी जसं पीठ भिजून घेतो तसं सैल पीठ तयार झालेलं आहे. तर असंच आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे, तरच मग ही थालपीठं छान खुसखुशीत होतात. तर पहिलेपेक्षा हे पीठ तुम्हाला थोडंसं जास्त दिसेल, यातला साबुदाणा जो आहे तो फुगलेला आहे. तर आता लगेच याची थालपीठं बनवायची आहेत. तर एक गोळा हातावर काढून घेऊया, त्याला असा गोल गोल आकार देऊन घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं नरम पीठ तयार झालंय. इथे मी आता एक पॅन घेतलाय, त्यावर तेल घालायचंय आणि ते सगळीकडे पसरून घेऊया आणि हा गोळा ठेवून आता थापून घ्यायचा आहे. तर अगदी सहज हे थालीपीठ थापल्या जातंय. हवं तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. थापून झाल्यावर चमच्याने याला असा गोल आकार देऊन घ्यायचा. तर मी हे थालीपीठ फार जाड ठेवलेलं नाही आणि फार पातळही नाही, मध्यम स्वरूपाचं ठेवलं आहे. मध्ये एक छिद्र करून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित भाजल्या जातं, कच्चं राहत नाही. यावर आता झाकण ठेवूया आणि लो टू मीडियमच्या मध्ये गॅस ठेवून हे भाजून घ्यायचंय. तर साधारण एक 4 मिनिटानंतर आता झाकण काढून पाहूया. तर व्यवस्थित असं भाजल्या गेलंय, एकदम सुरेख रंग आलाय, दिसायला एकदम भारी दिसतंय. खालच्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तेलाचा वापर तुमच्या गरजेप्रमाणे करायचा आहे, तुम्ही तेल तूप काहीही वापरू शकता. तर मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. दोन्ही बाजूने छान भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर एकदम दिसायलाच खूप खरपूस दिसतंय. आणि तुम्हाला लाल रंगाची थालपीठं आवडत असतील तर थोडंसं यामध्ये तिखटसुद्धा घालू शकता. तर मी अगदी अर्धा चमचा उरलेल्या पिठामध्ये बेडगी मिरचीचं तिखट घातलंय. हे रंगाला लाल असतं आणि चवीला थोडं कमी तिखट असतं, पण यामुळे थालपीठाला खूप सुरेख रंग येतो आणि आपल्याला दिसायला छान दिसली की मग खायला पण छान लागतात. थोडंसं मी पाणी घालून हे पीठ मळून घेतलंय. आता लगेच तव्यावर ठेवून थापून घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावून मी हे दुसरं थालीपीठसुद्धा थापून घेतलंय. मध्ये छिद्र करायचंय आणि कडेने असं चमच्याने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा. आता झाकण ठेवून हे पण आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. साधारण एक 3 ते 4 मिनिटांनंतर खालून हे व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर आता पलटून घ्यायचंय. तर हे दुसरं थालीपीठसुद्धा मस्त भाजल्या गेलंय, छान खरपूस दिसतंय. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झालं की मग काढून घ्यायचंय.
ही थालीपीठं गरमागरम खायला अतिशय खमंग रुचकर लागतात. बऱ्याच वेळेस आपण साबुदाणा भिजवायला विसरून जातो, तर अशा वेळेस ही थालीपीठं तुम्ही पटकन बनवून खाऊ शकता आणि अगदी पोटभरीची होतात. दह्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. अवश्य एकदा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कसं झालं ते जरूर कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.